नमस्कार शेतकरी बंधूंनो, बऱ्याच विभागात टोमॅटोची लागवड अजूनही बाकी आहे. अशा विभागात बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनात टोमॅटोला कोणता बेसल डोस द्यावा याविषयी शंका आहेत. आजच्या आपल्या या व्हिडिओत टोमॅटोला बेसल डोस देताना कोणते घटक आणि किती प्रमाणात वापरावे याविषयी आपण जाणून घेणार आहोत. टोमॅटोला बेसल डोस देताना सर्वप्रथम ग्लोरीफर्ट ग्रीन आठ ते दहा बॅग बेडवरती पसरवून द्यायचे आहेत. पण हो, शेणखत वापरलेले नसेल तरच ग्लोरीफर्ट ग्रीनचा वापर करायचा आहे. त्यानंतर पुढील सर्व खते एकत्रित क्रमशः मिसळून पसरून द्यायचे आहेत. त्या सर्वप्रथम ग्लोरीफर्ट प्रोम दोनशे किलो, अठराशे चाळीस पन्नास किलो, पोटॅशियम शोनाईट पंचवीस किलो, निंबोळी पेंड दीडशे किलो, बेन्सल पंधरा ते पंचवीस किलो आणि डॉक्टर बॅक्टोज पंचम गोल्ड पंचवीस किलो वापरायचे आहे. हे सर्व प्रमाण एका एकरासाठी आहे. तसेच माती परीक्षण केलेले असल्यास माती परीक्षण अहवालानुसार खतांच्या मात्रेत आवश्यक तो बदल करावा. धन्यवाद.